नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसं मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे, त्याचप्रमाणे आज मी चार गाड्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि आज तो लवकरात लवकर मी अपलोड पण करणार आहे. तर मित्रांनो, आज ज्या चारही गाड्या आहे, तर त्यामध्ये आपल्याकडं सर्व गाड्या मारुती कंपनीच्या वॅगनर व्हॅरियंट आहे. तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये सिल्वर कलरची एक गाडी आहे, मॅटलिक ग्रे कलरची ही एक गाडी आहे, मॅटलिक कलरची ही एक गाडी आणि व्हाईट कलरमध्ये ही एक गाडी आहे. तर या चारही गाड्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की सर, हे मॉडेल कधीचं आहे, सर, ते मॉडेल कधीचं आहे, या गाडीची ऑफर काय आहे. मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ रेग्युलर पूर्ण स्किप न करता बघितला तर तुम्हाला कोणतीही जादा माहिती विचारण्याची गरज येणार नाही मला. आणि मला जास्तीत जास्त कॉल करण्यापेक्षा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येतात की सर, तुमची गाडी विकल्यानंतर आम्हाला व्हिडिओ येतो. तर मित्रांनो, त्याच्यात सर्वात पहिली तुमची चूक आहे, कारण की तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतो का तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबून प्रेस करा, जेणेकरून जो पण व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळणार आहे. जेणेकरून गाडी विकल्यानंतर तुम्हाला एक महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर व्हिडिओ मिळतोय. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं एकदम अनिवार्य आहे. लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि लाईक पण करत जा. एक लाईक केल्यानं काहीच फरक पडत नाही मित्रांनो. तुमचा मित्र म्हणून लाईक करा, जेणेकरून मला आणखीन उत्स्फूर्त येईन आणि जास्तीत जास्त मी व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करीत जाईन. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिली जी गाडी आहे तर MH 12 JM 9756 नंबरची गाडी आहे. गाडी पाहू शकताय, 2013चं मॉडेल आहे, 13 एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. दुसरी साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याचं गरज नाही आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे मॉडेल आहे प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. जे व्हॅरंट आहे तर ते VXI variant आहे, म्हणजे टॉप व्हॅरंट आहे. या गाडीला ज्या फॅसिलिटी येतात त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅक पण पॉवर विंडो येतात हिला, म्हणजे चारही पॉवर विंडो येत आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये इंटेरियर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 78,000 किलोमीटर झाली गाडी, ओरिजिनल शोरूम हिस्ट्री चाललेली आहे. गाडीचे जे सीट कवर आहे ते पण पाहू शकताय. सीट कवरला कुठे खर्च करण्याची गरज नाही. बॅक साईड पण तुम्ही सीट कवर पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये सीट कवर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, म्हणजे ते पण काही टेन्शनचं काम नाही.
गाडीला जो म्युझिक सिस्टम आहे ते पण पाहू शकताय. कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे. टॉप व्हॅरंट असल्यामुळे सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे गाडीमध्ये. गाडीचे जे सर्व टायर आहे 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला स्टेपनी जी आहे ती कंपनी फिटेड स्टेपनी, घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. 2013चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,10,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो पण पाहू शकता. असा 170 ते 175 mmच्या आसपास ग्राउंड क्लिअरन्स पण आहे. गाडीचा जो टॉप आहे तो पण पाहू शकताय. कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, कुठेही ॲक्सिडेंट झालेलं नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी पूर्ण सील टू सील आहे, एक पण पीस गाडीचा चेंज नाही आहे. तर या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण 2.5 लाखापर्यंत कमीत कमी व्याजदरामध्ये लोन पण उपलब्ध करून देणार आहे. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी मिळून जाणार आहे मित्रांनो. नेक्स्ट जी गाडी आहे MH 12 LV 1168 नंबरची, 2015चं मॉडेल आहे. मॅटेलिक ग्रे कलर आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी LXI व्हॅरंटमध्ये पाहू शकताय. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. प्लस गाडी CNG आहे, कंपनी फिटेड CNG आहे. 2015चं मॉडेल असल्यामुळं या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून देणार आहे तर ती 3 लाखापर्यंत देणार आहे. 750 प्लस जर सिबिल जर असेल तर 3.25 लाखापर्यंत पण या गाडीवर लोन उपलब्ध होणार आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे तुम्ही कुशन पाहू शकताय, एकदम नवीन असं कुशन टाकलेलं आहे गाडीला. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय. कुशनला कुठेही खर्च करण्याची गरज नाही. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहेत त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 70,000 किलोमीटर ओरिजिनल झाले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी CNG, company fitted CNG. जे गाडीला मायलेज आहे तर ते 30 ते 35 किलोमीटर पर केजीचं ॲव्हरेज आहे. गाडीला जो टँक बसवलेला आहे तर तो 10 किलोचा टँक आहे. 7.5 किलोपर्यंत त्यामध्ये पूर्ण CNG बसतो. 750 रुपयामध्ये गाडी फुल टँक भरला जातो. 2015चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,75,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये आपण ऑल महाराष्ट्र 3 ते 3.25 लाखापर्यंत या गाडीवर लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे MH 12 HV 8025 नंबरची गाडी आहे. 2012चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. कुठेही सिंगल स्क्रॅचेस नाही आहे. पूर्ण अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे. LXI variant आहे, कंपनी फिटेड CNG आहे. गाडीचे जे टायर आहे चारही तर ते 60 ते 65% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपया टायरला खर्च करायचा नाही आहे.
बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे. कंपनी फिटेड CNG गाडीला अवेलेबल. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय. 2012चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 2,90,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र गाडीवर 2.5 लाख रुपये लोन अवेलेबल करून देणार आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. एकदम चकाचक असं नवीन कुशन बसवलेलं आहे गाडीला. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंपनी फिटेड CNG. Back side पण कुशन पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनला एकही रुपया खर्च करायचा नाही आहे. एकदम अशी टॉपमध्ये कार आहे. नेक्स्ट जी गाडी MH 12 RY 9710 नंबरची गाडी आहे. 2019 एंडिंगचं मॉडेल आहे. पाहू शकता, WagonR LXI CNG, company fitted CNG, white कलरमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. पूर्ण शोरूम हिस्ट्री चाललेली आहे. 65,000 किलोमीटर चाललेली आहे, ओरिजिनल शोरूम हिस्ट्री. कुठेही किलोमीटर संघ छेडछाड वगैरे केलेली नाही. LXI variant आहे त्यामध्ये. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी कुठेही स्क्रॅचेस नाही, एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे. इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे इंटेरियर ते पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन पण आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, कुठेही फाटलेलं वगैरे नाही. घेऊन एकही रुपये कुशनला खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे न्यू मॉडेल असल्यामुळे या गाडीला एअरबॅगची पण सुविधा दिलेली आहे सेफ्टीमध्ये, पाहू शकताय. कंपनी फिटेड CNG पण आहे. गाडी जी मायलेज देणार आहे तर ते 30 ते 35 किलोमीटर पर kg average देणार CNGला. 2019चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,01,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 4.5 लाखापर्यंत कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर वगैरे दिलेला आहे, माझा ॲड्रेस पण दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट मला कॉलही करू शकता. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर खास या चार गाड्यांसाठी आपण बनवला होता. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनही तुमच्या मित्रपरिवारामध्ये जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला एखाद्या त्याच्या बजेटची गाडी मिळून जाणार आहे. तर त्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या आहे. याच गाड्या नाही तर मारुतीच्या आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाड्या आहे. त्यामध्ये तुम्हाला सेलेरिओ मिळेल, मारुती वॅगनर मिळेल, मारुती आल्टो मिळेल, अर्टिगा मिळेल. मारुतीच्या सर्व प्रकारच्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे. 50पेक्षा जास्त स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, एक वेळ अवश्य भेट द्या, जेणेकरून तुम्हाला एखादी तुमच्या बजेटची गाडी मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.